एकही शेतकरी सुटून यायची जबाबदारी आम्ही अधिकाऱ्यांना दिली आहे जिल्हाधिकारी आज पुण्याला कॉन्फरन्समध्ये आहे पण आमचं सर्वेक्षण सुरू झालं आहे महाराष्ट्रात सुद्धा एकही शेतकऱ्याचं सर्वेक्षण सुटणार नाहीची काळजी सरकार घेत आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्यांना जो नियमाप्रमाणे मोबदला मिळेल त्यांचे नुकसान भरपाई आम्ही देऊ कृषी मंत्री कोकड यांचं फक्त एकदा विवादास्पद वक्तव्य पाहायला मिळालं नुकसान भरपाईची पाहणी करायला गेले असतात ते असं म्हणाले की सरकारची जी काही मदत मिळते किंवा पैसे मिळतात त्याचा तुम्ही इतर गोष्टीवर खर्च करता शेतीवर शेतकऱ्यांच्या मुलीच्या लग्नासाठी खर्च होतो वारंवार शेतकऱ्यांबद्दल अपमानस्पद बोलतायत कृषी मंत्री कारवाई का करत नाही त्यांच्यावर कुठल्याही मंत्री मोदयांनी शेतकऱ्याच्या जखमीवर मीठ तोडू नये शेतकऱ्याचं नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाई देणे सरकारची जबाबदारी आहे खरं तर कोकाटे काय बोलले याबद्दल मला माहिती नाही पण मी तसं अजून बघेल काय बोलले ते पण शेतकऱ्याबद्दल सरकार हे पाठीशी शेतकऱ्यांच्या आणि शेतकऱ्याचे पंचनामे करून त्यांना मदत देणे ही सरकारची जबाबदारी आहे त्या जबाबदारी मी पार पाडू काही कोकाट्यांनी बोलले असतील तर त्याबद्दल सरकार म्हणून शेतकऱ्यांची आम्ही क्षमा मागू पण खरं तर मला असं वाटतं की आम्ही सर्वांची जबाबदारी आहे मान्य देवेंद्रजीचं सरकार आमचं सरकार हे शेतकऱ्याच्या मागे उभं आहे आणि पूर्ण पंचनामे करून सर्वांना आम्ही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई बैठक आहे बैठक आहे आज तुमच्या कुठल्या कुठल्या विषयावर बैठकाचं आयोजन करण्यात आलेलं काय काय विषय एक तर पहिले विदर्भातलं नागपूरमधलं जे नुकसान झालं त्याचे पंचनामे करणे वगैरे या विषयावर बसतो आहे नुकसान भरपाई शेतकऱ्यांसाठी जे डिमांड पाठवावं लागते गव्हर्नमेंटला ती डिमांड आम्ही आज पाठवू सोबतच आज सेंट्रल जेल जी आहे नागपूरची ती आम्ही शहराच्या बाहेर नेण्यासाठी एक जागा अंतिम करतो आहे त्याची एक बैठक आहे सोबतच नागपूर जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचा एन एम आर डीचा डी पी आर आम्हाला तयार करायचा याची एक बैठक आहे सोबतच आम्ही या ठिकाणी विदर्भातले नागपुरातले सिंचन प्रकल्प या विषयावर मी सिंचन खात्याची बैठक घेणार आहे सोबतच नागपूर म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये जसं सुरेश भट सभागृह आहे एक सभागृह लंडन स्ट्रीटच्या जो रस्ता, रस्ता और आहे आमचा त्या रस्त्यावर एक मोठं सभागृह बांधण्याची योजना आम्ही तयार केली आहे त्याचे आज आम्ही अंतिम करतो आहे नागपूरचं गणेशपेठ बसस्टँड आणि मोरभोवन बसस्टँड यांचं नूतनीकरण करण्याचा मोठा प्लान आम्ही तयार करतो आहे सोबतच ज्या आपल्या या ठिकाणी पंजाबराव देशमुख पीके विद्यापीठ आहे त्या ठिकाणी काही मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले आहे ते अतिक्रमण निष्कासित करण्याचा विचार आम्ही करतो आहे आणि पुढच्या काळामध्ये नागपूरमध्ये जेवढ्या सरकारी जागा आहे नजूल जागा आहे ज्यांनी अतिक्रमण केलं आहे ज्या लोकांनी सरकारी जागेवर अतिक्रमण केले नजूलच्या जागेवर अतिक्रमण केले त्या जा सर्व जागा रिक्त करण्याची मोहीम खाली करण्याची मोहीम आम्ही करतो आहे त्याकरता आज आम्ही योजना तयार करतो वध बोर्डाच्या संशोधन बिलाच्या वेळेस मिळवण्यासाठी भाजपने त्या आमच्यावर दबाव टाकत होती असं संजय राऊत नवीन पटनायक यांच्यावर दबाव टाकला आणि आमच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न होत होता आम्हाला उभाट्याच्या लोकांना विचाराचीच गरज नाही आमच्याकडे स्पष्ट बहुमत आहे माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी स्पष्ट बहुमत मिळवलेला आहे आमचा एनडीए स्पष्ट बहुमतामध्ये आहे आम्हाला काय गरज आहे उपाटाकडे जायची खरं तर त्यांनी आपली आता सर्व त्यांची महाराष्ट्र पण नाचक्की झाली आहे मोठ्या प्रमाणावर मंगळवारी उबाठातले अनेक नेते भाजप त्यांचा पक्ष सोडतात आहे का एकनाथजीकडे जातात आहे का आमच्याकडे जातात आहे व बोर्डाच्या सुधारणा विधेयकाला विरोध करणे म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेशी बेमानी करणे आहे जी मतं आतापर्यंत उद्धव ठाकरेंनी घेतली त्या मताशी बेमानी केली उद्धव ठाकरेंनी आणि मताच्या लागून चालण्याकरता मुंबई महानगरपालिकेच्या राजकारण डोळ्यासमोर ठेवून मुंबईमध्ये एक विशिष्ट जनसमुदायाचे मतं मिळण्याकरता उद्धव ठाकरेंनी घेतलेलं पाऊल आहे तर जनता उद्धव ठाकरेंना माफ करणार नाही उद्धवजींनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचं पतन केलं आहे असं मला वाटतं पुण्याला जे हॉस्पिटलमध्ये प्रकार घडला त्या हॉस्पिटलची सरकारच्या लोकांशी संबंध आहे असा आरोप केलेला आहे वडेट्टीवार यांनी वडेट्टीवार जरा थोडे बालिशपणा बालिशपणापणा वागते आहेत थोडं जरा त्यांनी जबाबदार विरोधी पक्ष म्हणून काम केलं पाहिजे थोडी बालिशपणा सोडली पाहिजे अभ्यास केला पाहिजे की लता मंगेशकर हॉस्पिटलवर कालच मान्य मुख्यमंत्री मी स्वतः पुण्यामध्ये होतो आम्ही स्वतः त्या ठिकाणी चौकशी आणि जे जे काही गोष्टी करा त्या केल्या आहेत आता सरकारचे लोक मागे मी स्पष्ट भूमिका घेतली आहे काल पुण्यामध्ये काही करून लता मंगेशकरच्या झालेल्या तिथल्या हॉस्पिटलकडून झालेल्या अनियमितता या मान्य नाही आहे त्यावर कारवाई झाली पाहिजे आमच्या महिला मोर्चाच्या पदाधिकारी त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन केलं भाजपच्या महिला मोर्चानी आणि त्यामुळं पुण्यातल्या घटनेची चौकशी ज्या ज्या लेवलला करायची ती करून लता मंगेशकर हॉस्पिटलमधलं कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई करण्याची भूमिका सरकारची आहे यामध्ये कोणीही त्यांना मदत करणार नाही कारण शेवटी मृताच्या टोळ्यावरचं लोणी खाल्लाने आम्ही लोक नाही आहे ते काँग्रेस पार्टीचे लोक आहे आम्ही कडक कारवाई करू आणि यानंतर अशा घटना महाराष्ट्रात कुठलंही हॉस्पिटल करणार नाही या राज्यामधल्या कुठल्याही हॉस्पिटलनी पैशाकरता कोणाचा जीव घेईल असं कुठलंही प्रकरण महाराष्ट्रात होणार नाहीची काळजी आम्ही घेऊन पुढच्या काळात अशा हॉस्पिटलनी केलं तर त्यांचा परवाना रद्द केला परवानाच रद्द केला पाहिजे त्यांचे लायसन्स कॅन्सल केले पाहिजे जे काही आपला मुंबई कायदा आहे मुंबई नर्सिंग ऍक्ट आहे मुंबईचे आपले कायदे आहेत मेडिकल ऍक्ट आहे आपला महाराष्ट्राचे कायदे आहेत या कायद्याच्या सर्व कारवाया अशा हॉस्पिटलवर केल्या जातील जे हॉस्पिटल लोकांच्या जीवाशी खेळतील याबद्दल सरकार म्हणून मी सुद्धा मान्य मुख्यमंत्र्यांना आग्रह करणार मंत्री उदय सामंत तुम्ही बोललच्या अखेरीपर्यंत नवीन नाही उद्या आमचा स्थापना दिवस आहे उद्या दोन वाजता मान्य देवेंद्रजी दहा ते बारा लक्ष कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहे मंत्री उदय सकाळी नऊ वाजता उद्या नागपूरच्या भाजपाच्या नागपूरच्या जिल्ह्याच्या विभागीय कार्यालयाचं भूमिपूजन आहे सकाळी नऊ वाजता दोन वाजता मान्य देवेंद्रजी दहा ते बारा लाख कार्यकर्त्यांना ला संबोधित करणार आहे आणि आता आमच्या बूथ अध्यक्षाच्या निवडी जवळपास पूर्ण झाल्या आहे पुढच्या आठ दिवसामध्ये मंडळ अध्यक्षाच्या निवडी पूर्ण होतील जिल्हाध्यक्षाच्या निवडी सुरू आहे थोडी मोठी प्रक्रिया आहे कारण हा पक्ष आता एक कोटी एक्कावन्न लाख प्राथमिक सदस्य असलेला पक्ष झालेला आहे हा पक्ष आता एक लक्ष ऍक्टिव्ह मेंबरशिप झालेला पक्ष आहे पक्ष मोठा आहे त्याच्यामुळं थोडी प्रक्रियेला वेळ लागतो आहे पण एप्रिलच्या शेवटपर्यंत भारतीय जनता पार्टी आपली प्रक्रिया पूर्ण मंत्री उदय सामंत परत एकदा अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीला गेले वारंवार त्यांच्या भेटी होत आहे कशाप्रकारे बघतो काही फरक मी माझे मित्र आहे मी जाणार आहे भेटीला राजसाहेबांच्या राजसाहेबांच्या भेटीला मी जाणार आहे उदय सामंत गेले काय मला वाटतं या महाराष्ट्राचं सांस्कृतिक सामाजिक आणि जी आम्हाला जडणघडण आहे ते मैत्रीपूर्व वातावरणामध्ये या महाराष्ट्राला पुढे आलं पाहिजे त्यामुळे राजसाहेब ठाकरे साहेब राजला मी भेटायला जाणार आहे काही दिवसात उद्या उद्या रामनवमीची शोभायात्रा आहे नागपुरात हिंसाचारानंतरची पहिला मोठा इव्हेंट सुरक्षेची अरे आ... सुरक्षेची आताच मी सेपीशी बोललो आहे आम्ही एकदम कडक सुरक्षा व्यवस्था ठेवलेली आहे कोणी त्या ठिकाणी अनुचित प्रकार घडणार नाही आणि तो करला तर आम्ही सोडणार नाही प्रचंड ताकदीने आम्ही बंदोबस्त लावलेला आहे आणि आम्ही सुद्धा सजग आहोत आम्ही या ठिकाणी आता कुठल्याही परिस्थितीमध्ये सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर यांच्यावर सर्व नजरा ठेवून आहेत जे मागच्या घटनेमध्ये काही इन्फ्लुएन्सरनी या ठिकाणी आपलापली इन्फ्लुएन्स टाकून व्हिडिओ तयार करून मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाच्या माध्यमातून ती घटना घडवण्याकरता मोठ्या प्रमाणात लोक कारणीभूत आहेत आता आम्ही सोशल मीडियाला ट्रॅकिंग सुरू केलेलं आहे प्रत्येक सोशल मीडियाच्या प्रत्येक ग्रुपमध्ये आम्ही गेलेलो आहोत कोण काय पोस्ट करते त्याच्यावर आमचं लक्ष आहे नागपुर सुरक्षित हम पूर्ण लक्ष्य है सर, सर, थीदीवेगे। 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 तेले सुर। तेले सुर। कल भारतीय जनता पार्टी का स्थापना दिवस है कल सवेरे नौ बजे हमारे विभागीय जो नागपुर का कार्यालय है उसका भूमि पूजन भी है जो नागपुर शहर जिले का कार्यालय होगा सारे महाराष्ट्र के सभी बूथों पर झंडा वंदन होगा हर हर घर पे झंडे लगाए जाएंगे और कल दोपहर में दो बजे देवेंद्र फडणवीस जी बारह से पंद्रह लाख कार्यकर्ता के साथ संवाद करेंगे हमारे बूथ अध्यक्ष से चुनाव चालू है जल्दी ही हमारे मंडला अध्यक्ष के चुनाव हो गए जिला अध्यक्ष के चुनाव हो गए और इस महीने में सारी प्रक्रिया पूरी हो जाएगी कल का जो हमारा 6 अप्रैल है इसमें क्या नया है इसमें यह नया है कि भारतीय जनता पार्टी एक करोड़ इक्यावन लाख मेंबरशिप करके आज महाराष्ट्र की सबसे बड़ी पार्टी बनी है और एक लाख हमने एक्टिव मेंबरशिप बनाई है इनके साथ संवाद होने वाला है एक करोड़ इक्यावन लाख प्राइमरी मेंबरशिप वाली पार्टी और एक लाख एक्टिव मेंबरशिप वाली पार्टी ये पार्टी अभी हो गई है निश्चित रूप से कल का स्थापना दिन ये महाराष्ट्र की सबसे बड़ी पार्टी करके मना रहे हैं। शेवटचा प्रश्न असा ट्रेड वॉर केंद्र हा आहे मोदीजी महाराष्ट्र हजार एकर जमिनी आहे वापसी पोर्टल जे आहे वक बोर्डाचं त्याव्वद हजार एकर एकट्या महाराष्ट्रामध्ये वक बोर्डाची आहे आता बिल पास होईल राज्यामध्ये सही होणार आहे नव्वद हजार एकर जमिनीपैकी नव्वद हजार एकर जमीन शहरातली आहे मुंबई मध्ये साऊथ मुंबईची आहे महसूल मंत्री म्हणून वक बोर्डाच्या जमिनीच्या नव्यानं धाब्या देतील सरकारच्या याच्यावरती कसं कावद हजार एकर जमिनी महाराष्ट्र केंद्राने कायदा पास केला राष्ट्रपती मोद्याकडनं जेव्हा मंजूर होईल तो आमच्याकडे येईल आम्ही त्या कायद्याचा अभ्यास करू कायद्याचा अभ्यास करून जे कायद्यात लिहिलं आहे त्यानुसार आम्ही आमचं काम पुढं नेऊ आज कायदा आमच्याकडे आल्याशिवाय त्यात राज्याची भूमिका काय असेल कलेक्टरची भूमिका काय असेल महसूल मंत्र्याची भूमिका काय असेल या सर्व भूमिका तपासून वर्क बोर्डाच्या नवीन कायद्याप्रमाणे आम्ही काम करू